दर मासिक पौर्णिमेला कीर्तन सेवेचं आयोजन, दर पौर्णिमेला या ठिकाणी कीर्तनाची सेवा असते. आणि मग त्या अनुषंगानं या जागृत देवस्थानाच्या ठिकाणी आजची जी पौर्णिमा आहे ती वटपौर्णिमा आहे. तशी पौर्णिमा आली की म्हणतात उगवती घ्यायच, आणि अमावस्या आली तर ते मला काय माहित नाही, पण ते पौर्णिमा उगवते म्हणून आजची या ठिकाणी धरली नाही तर वटपौर्णिमाच. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, तो महिलांचा कार्यक्रम आहे. वडाला त्या ठिकाणी प्रदक्षिणा मारून म्हणायचं की जन्मोजन्मी हाच पती मिळावा, नाही का? ती ही पौर्णिमा. आणि ही वट सावित्रीची जी पौर्णिमा आहे, अतिशय महत्व या पौर्णिमेचं सांगितलेलं आहे. त्या सत्यवानानं आपल्या पतीला यमाच्या तावड्यातून आणलं. विठाला विठाला. काय सामर्थ्य असतं महाराज पतिव्रतेमध्ये. तो कामाने पतिव्रता.
तुका म्हणे पतिव्रता, तिची देवा भरे सत्ता, तिची देवा भरे सत्ता, तिची देवा भरे सत्ता.
यमानं सत्यवानाला न्यावं, त्याचं भरलेलं होतं, मग त्याला नेलं. ठरल्याप्रमाणे इथं ज्याचं भरलं जातं त्याला त्या ठिकाणी नेलं जातं. सारे गम गरे सा भैरव रागे. छान वाजवताय तुम्ही महामुनी महाराज, मस्त वाजव. जसं म्हणेल तसं वाजवतो त्यालाच मास्तर म्हणायचं. नाही तर पेटी मास्तर लय क्वालिटीच आहेत आमच्या तिकडे. पुण्याकडे या तुम्ही. एका पेटी मास्तरला म्हणलो सूर द्या ना, सूर द्या ना, सूर द्या. तो म्हणला टेस्टर आणा.
ते दोन नट काढावं लागतात ना, म्हणलं काढून देतो सूर तुम्हाला. सूर काढून वाजवतो त्याला कळतं बरं का मी काय म्हणतो. पेटी मारतात छान वाजव. ह्याला पाणी ओतलं का नाही?
आर्टिंगला पाणी होत. दूध वाटायचे का?
7:15 झाले, 8:30 पर्यंत ओतून होईल का? विठाला विठाला. माझं सगळं चांगलं आहे, पण एवढं मला कवाच नीट गावत नाही. त्या दिवशी आबा काकडे होते ना कीर्तनाला, निम्म कीर्तन बिगर लाईटच बिगर स्पीकरच केलं. हा, ते काय म्हणतात ना, तर हजाराचं गोड दारात आहे, पण मालकाला मुळव्यात आहे तशी तरा आहे माझी.